दोनशे शहात्तर ओट्या तिथं राहणाऱ्या सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, त्यांचे चेहरे व्यवस्थित बघून घ्या. यांच्याविषयी आपल्या कोणतीही छोटी मोठी गंभीर स्वरूपाची तक्रार असेल आपण तुरंत तुरंत बिबवेवाडी पोलीस स्टेशनला येऊन ती तक्रार दाखल करा. त्याच्यावर कायदे सुसंगत कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल याची मी आपल्याला ग्वाही देतो.
दिनांक सतराच्या नाईटला आणि अठरा तारखेला एक फायरिंगचा प्रकार घडला होता. त्यामध्ये तात्काळ बिबवेवाडी पोलीस ठाण्याने चोवीस तासाच्या आत आरोपींना अटक करण्यात आली होती. यामागे या मुलांना जो यांना असा गैरसमज असेल की ह्या हे कोणाचा तरी आदर्श घेऊन इथे जगत आहेत, तर यांना आम्ही तुमच्या मार्फत सांगू शकतो की बिबवेवाडी पोलीस स्टेशन कोणालाही पाठीशी घालणार नाही. यांना आम्ही यांचा माज उतरवण्यामध्ये सक्षम आहोत. या देखील आरोपींनी असेच फायरिंग केली होती. आज रोजी त्यांना ह्या अशा मुस्तवाल गुंडांना आम्ही आज घुटण्यावर आणलेलं आहे. तरी आपल्या मार्फतीने आम्ही एवढं निवेदन देऊ इच्छितो की कोणीही बिबवेवाडीमध्ये घाबरण्याची गरज नाहीये, पोलीस तुमच्या पाठीशी आहे.
मी शंकर साळुंके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बिबवेवाडी पोलीस स्टेशन. मी माझे पोलीस अ, सर्व स्टाफ आणि अ, पोलीस अ, तपास पथक, माझे सर्व अधिकारी सक्षम आहेत. भयमुक्त बिबवेवाडी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. जय हिंद.